हॅलो, कोण?
अहो सविते, मी तुयावाला झबरू होय ना, ओळखलं नाही का मले?
तुम्ही होय का? मी तुमचा नंबर सेव्ह नाही केला म्हणलं माझ्या मोबाईल मध्ये, म्हणून तुमचा आवाज काही ओळखला नाही मी ना.
अहो सविते, तुनं मायावाला नंबर मोबाईल मध्ये सेव्ह कोण नाही केला हो? हा मग समजन कसं का मी बोलू राहिलो आहे म्हणून? हा नंबर सेव्ह कर ना मायावाला.
अहो तुमचं ना मायाबद्दल माया घरच्याले माहित झालाय, मला असं वाटू राहिलाय माया माईले, माया बापाले, माया भाले आपला लपडा माहित झालाय म्हटलं. हा म्हणून ठीक नाही दाखवे चक्रा मारते माया रूम मध्ये.
अहो काय गोष्ट करतो हो सविते, आपला लफडा कसा माहीत झाला म्हणलं तुझ्या घरवाल्याले? कोणा सांगितलं?
अहो मला माहित नाही म्हटलं कोणा सांगितलं आणि कोणा नाही, म्हणून तुमचा नंबर मी काही सेव्ह करून नाही राहिली मोबाईल मध्ये. एखादी माया बापानं किंवा माया भावानं ह्या मोबाईल जर पाहिला तर मग हा नंबर दिसेल ना तुमचा, म्हणून तुमचा नंबर काही मी सेव्ह नाही करत.
ठीक आहे म्हणलं सविते, तू नंबर काही सेव्ह नको करू. एक काम कर, तो नंबर म्हणलं पाठ करून घे मायावाला.
हो तुमचा नंबर सगळा पाठ आहे मायावाला दिमागात. हा त्याची काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. 10 वेळा मला फोन नका करत जाऊ. आता मी रूम मध्ये दिवाणावर बसली आहे, आता तुम्ही फोन ठेवून द्या.
अहो सविते, मी तुले याच्यासाठी फोन केलाय, उद्या म्हटलं मी भेटायला येऊ राहिलोय तुले.
हो नाही भेटायला नका येऊ म्हणलं. हा तुम्हाला माहित आहे माझ्या घरवाले म्हणलं माया पाठलाग करते, तुम्ही भेटायला आले तर तुम्हाला म्हणलं ते म्हणलं चांगले रट्टेच देते, आपला जर लपडा जर माहित पडला तर येले तर.
अहो सविते, तू कॉलेजमध्ये ये ना हो, मी गाडी घेऊन म्हणलं माझ्या मित्रासोबत हा येतो म्हणलं तुले न्यायले, तू कॉलेजच्या बाहेर येऊन तयार राहायचो.
पण कोणाला माहित पडलं तर कसं होईल? बिन फालतू म्हणलं मायावाली जिंदगानी बरबाद होऊन जाईल, माईवाली इज्जत खराब होईल ना तुमची इज्जत खराब होईल, मग कसं करता?
अहो सविते, तू कॉलेजला ये म्हटलं उद्या, तुझ्या घरच्या माहीत आहे ना कॉलेजला जाते म्हणून, कॉलेजला ये, 2-3 लेक्चर कर ना कॉलेजच्या बाहेर येऊन जा. मी माझ्या मित्राला घेऊन म्हणलं गाडी घेऊन येतोस आणि मग चालले जाऊ म्हणलं घुमाले.
ठीक आहे येतो मी कॉलेजले, पण पहिलं घरचं वातावरण पाहावं लागेल मला, कसं काय ना कसं नाही तर. पहिलाच माझ्या भावाले माहित होऊन गेलाय, हा थोडं थोडं माहित झालाय का आपलं काही ना काही चालू आहे म्हणून.
काय लोड घेतो म्हणलं सविते, ते असे साहेब आहे लय गेले म्हणलं, तू काही टेन्शन घेऊ नको. हा ये म्हणलं उद्या आठवून येईन कॉलेजले.
ठीक आहे म्हटलं, आता ठेवा बरं फोन, कोण होते येऊ राहिला इकडं. ठेवा ठेवा फोन ठेवा.
येऊ राहिलाय तुझ्या रूमकडे. हा तुझ्या बाप तुझा भाऊ आहे का? हा येऊ राहिलाय तिकडं.
ठेवा ना फोन ठेवा ना, इकडेच कोण होते येऊ राहिला माझ्या रूमकडे, तुम्ही ठेवा नाही तर मला मार बसते. ठेवा फोन.
ठीक आहे ठेवतो.
कोणासोबत बोलू राहिली होती हो सविते?
कोणासोबत असतं नाही बोलू राहिली आहे मी.
सविते, चांगल्या तऱ्हेनं मला सांगून दे, कोणासोबत बोलू राहिली होती तू फोनवर? फोन तुझ्या हातातच आहे, लवकर सांग.
दादा मी कॉलेजच्या मैत्रिणीसोबत बोलू राहिली होती.
कॉलेजची मैत्रीण वय का मित्र वय म्हटलं? आ?
अहो दादा मैत्रीणच होय म्हटलं.
का झालं रे संजय, कायले कल्ला करू आलाय?
आबा तुम्ही तुमच्या पोरीला सांगून द्या, हिचे नखरे काही बरोबर आहे नाही. मला आता एका महिन्यापासून दिसू राहिले आहे. हे फोनवर बोलू राहिली होती कोणासोबत होय तर हे म्हणते मैत्रिणीसोबत बोलू राहिली म्हणते, पण मला असं वाटत नाही.
हो सविता, कोणासोबत बोलू राहिली होती तू?
बाबा मैत्रिणीसोबत बोलू राहिली होती. दादाला किती वेळा सांगू राहिली आहे मी, तरी दादा माझ्यावाली गोष्ट ऐकतच नाही.
ते मला माहित आहे तू मैत्रिणीसोबत बोलतो का मित्रासोबत बोलतो. आता माझ्या हाती म्हणलं सबूत लागू दे फक्त, जेव्हा सबूत लागन ना तेव्हा म्हणलं तेलेही दाखवतो आणि तुलाही दाखवतो.
अबे लेका संजय, बिन फालतू म्हणलं बहिणीवर शेक नको करत जाऊ. जा लवकर, ते माणसं म्हणलं वावरात कामी लागले का ते जाऊन पाय जा.
ठीक आहे आबा, याच्यानंतर काही हो मला विचारायचं नाही. हा तुमची पोरगी म्हणलं बैकत चालली आहे, ते बिघडत चालली आहे म्हणलं कॉलेजला चालली आहे तर तिचं कॉलेजच बंद करून टाका तुम्ही.
ये आता तू वालीच कमी होती इथं, कोणतं काम होतं इथं?
ओ बापा मला कल्ला ऐकायला येऊ राहिला होता बाहेर, म्हणून इकडे आली अंदर. काय झालं म्हणून?
अहो काही नाही झालं, ह्या संजय म्हणते सविती म्हणते कोणासोबत बोलू राहिली होती म्हणते पोट्ट्यासोबत. तर मी म्हटलं अबे लेका शेक नको करू जो म्हणलं एवढा तू या बहिणीवर, ये सांगू राहिलो होतो येले.
अरे संजय असा नको बोलत जाऊ ना. हा तुला काही पकडला का दिले कोणासोबत?
आबा नाही, मी तुम्हाला सांगतो. हा तुम्ही 5 बजानंतर काय होते तर मी चाललो आता वावरात, त्या माणसाला कमी लावायचा आहे.
जा लवकर, ते माणसं बसले असून वावरात. हा त्याला म्हणलं लवकर लवकर काम झाल्या पाहिजे, शेणखत टाकून झाल्या पाहिजे, संत्राचे ते आळे आहे ना ते झाल्या पाहिजे म्हणा आज. जा लवकर, बिन फालतूचे कामही सोडून दे आता.
हो पोरी सविता, संजू जे म्हणून राहिला ते गोष्ट खरी आहे का? तू मोबाईलवर म्हणलं कोणत्या पोरासोबत बोलवली होती का? नाही ना आई, मी माया मैत्रिणीसोबत बोलवली होती. आता एक्झाम आहे ना कॉलेजची, तर त्याच्याच विचारपूस चालू होतं म्हणलं आमचं दोघीचं. हा केव्हा आहे पेपर, कसा का पेपर आहे, चांगला हार्ड आहे का काय आहे, तर ह्याच गोष्टी चालू होत्या. तर दादा म्हणते पोरासोबत बोलवली होती म्हणते मी.
का म्हणतो सविता, तुले आम्ही याच्यासाठी कॉलेजमध्ये पाठवतो का तू शिकून सवरून चांगली शिक ना चांगली मोठी अधिकारी बन ना आमचं नाव रोशन कर. हा नाही तर तू कॉलेजमध्ये जाशील तिकडे म्हणलं इकडे तिकडे घुमशील, समजली का?
ओ आबा नाही ना, मी चांगली शिकू राहिली आहे. मी कायले म्हणलं इकडे तिकडे घुमी, मला काही कोणाची लेनदेन नाही. फक्त मी शिक्षण पाहतो, मायावाला फक्त अभ्यास करतो, बाकी काय करायचं नाही मला.
तेच म्हणून राहिलो सविता, तुझ्याकडून आम्हाला अशीच अपेक्षा आहे, नाही तर समोर जाऊन म्हणलं आम्हाला खाली मान टाकाले लावजो नको.
काय म्हटलं आबा, तुम्ही टेन्शन घेऊ नका बरं, जा बरं. हा त्या दादासोबत नका लावू तुम्ही, जा तुम्ही आता.
झोपला नाही का बे जबऱ्या? हा 10 वाजले ना, न कोणासोबत बोलू राहिला होता बे तू? मला आवाज आला बाहेर.
बा तुम्हाला स्वप्न वप्न पडलं का? मी कायले कोणासोबत बोलू एवढ्या संध्याकाळी?
बे लेका जबऱ्या, मला असं ऐकायला आलं का फुसू फुसू तू कोणासोबत होत फोनवर बोलू राहिला होता. येऊन जाजो मग भिवू नको कोणाले, मग आपण काय करायचं ते करून टाकू. कोणासोबत बोलू राहिला होता?
आबा काय पागलासारखी गोष्ट करता हो? मी कायले बोलू कोणासोबत? का मायावाली काही गर्लफ्रेंड आहे कोणती? का मायावाला लग्न जुळलं आहे ना त्या मायावाल्या बायकोसोबत बोलू राहिला मी संध्याकाळी फोनवर? काय पागलासारखी गोष्ट करता हो?
जबऱ्या, पोरी ओरीचा काही लपडा तर नाही आहे ना?
एखादी पोरगी वोरगी पटून तर नाही ठेवली बे का? नाही इथं बोलू राहिलाय तू आता त्या पोरीसोबत.
पा इथं कुठं पोरगी पटते माया ना, इथे एक बी माणूस म्हणलं मला पोरगी द्यायला तयार नाही आहे ना, पोरगी पटवायची गोष्ट करू राहिली आहे तुम्ही. इथे कुठं म्हणलं पोरगी पटते आपल्याला, इथं डोक्याला केस नाही पहिलंच.
ठीक आहे जबरू, कर आराम, मी बाहेर झोपतो अंगणामध्ये.
आपा अंगणामध्ये झोपू नका म्हणलं बाहेर, ते वाघ भाग सुटलाय म्हटलं इकडं आपल्या गावाकडे, बिन फालतू म्हणलं एखादी वाघ येईन ना तुम्हाला उचलून घेऊन जाईन, अंदरच झोपा.
अबे जबरे अंदर काय झोपू बे, तो फॅन म्हणलं इचक लाय लेकाले दुरुस्त कर म्हणलं होतं, तर आणला का बी तू दुरुस्त करून? मग काय अंदर ले काय गरमी नाही होत का अंदर? मी अंगणातच झोपतो म्हणलं माया बाजूवर.
आपा थर्ड क्लास फॅन आहे म्हणलं तो, 10 वेळा नेलाय म्हणलं त्याला मार्केटमध्ये दुरुस्त करायले, घरी आणला का 2 दिवस राहते ना अजून विचकते. त्याच्यापेक्षा एक काम करतो, आता उद्या किंवा परवाच्या दिवशी जातो मार्केटमध्ये, एक कूलरच घेऊन येतो म्हणलं, आता उन्हाळ्याचे दिवस तर लागलेच आहे, कूलरच आणून घेतो विकत.
ठीक आहे, आता उद्या किंवा परवा तू कूलर आणशील तेव्हा पण मी बाहेरच अंगणामध्ये बाजूवर झोपतो. ठीक आहे ना, तू आराम कर.
ठीक आहे आपा, जा तुम्ही आराम करा.
टुम्मर झेबऱ्याचे म्हणलं 15-20 दिवस झाले, एक महिन्यापासून रंग काही मला बरोबर दिसून नाही राहिले आहे. आपल्यामध्ये बसतही नाही, बोलत नाही आपल्यासोबत, त्याच्याच कामात राहते म्हटलं, काय करते तर काही माहीतच नाही, काही कारनामा चालू आहे म्हणलं याचा. अबे का मारत्या, काही म्हणलं विचार चालू असं त्याच्या मनामध्ये, लग्न नाही होऊ राहिला असन त्या टेन्शन मध्ये म्हटलं तो इकडे तिकडे घुमत असन. अबे लेका झुमरिया, लग्न तर मायावाले नाही होऊ राहिलाय बे, मी कुवाराच आहे, मग मी कोणती टेन्शन घेऊ राहिलाय बे? हा त्याच्या मनामध्ये काही ना काही हाय का जबऱ्याच्या, काही ना काही मोठं काम करू राहिलाय तो.
मारत्या आता मोठं काम करू राहिलाय का लहान काम करू राहिलाय, आपल्याला काय माहित म्हणलं त्याच्या मनातलं.
अरे बाबा जबरू, काय रे बाबा कुठं चालला म्हणलं कोट वोट घालून सकाळी सकाळी? हा मस्त म्हणलं पावडर वावडर क्रीम फ्रीम लावून म्हणलं कुठं चालला, काही तयारी आहे का कुठं जायची?
अबे मारत्या हाय म्हणलं एक काम आहे, तर तुले माझ्यासोबत चाला लागते, चालतं का तू?
मला चाला लागते तुझ्यासोबत? अबे काम तर सांग बे पहिलं, कोणतं काम आहे? का असं तसं तर नाही म्हणलं इकडे तिकडं, हा फसाफुसीचं काम नाही आहे ना?
अबे लेका मारत्या, फसाफुसीचं काम नाही आहे, तू फक्त माझ्यासोबत चाल, हा फक्त सोबती म्हणून चाल लवकर.
अबे लेका जबरिया, पहिलं मला सांगते बे कुठं जायचं आहे, हा तू सांगशील नाही तर बिन फालतू म्हणलं कुठं येऊन जाऊ का तुया माग?
अबे मारत्या मार्केटमध्ये जायचं आहे, ते कपडे वपडे पाहायचे आहे म्हटलं चांगले वाले नवीन, त्याच्यासाठी खरेदीला चाललो आहे, म्हणून तू यासारखा एक सोबती पाहिजे बा सोबत, म्हणून तुला सांगासाठी आलो.
कपडे घ्यायला लग्न जुळलं का बे? हा मायबीन आम्हाला सांगितले ना बे लग्न जुळलं म्हणून.
अबे मायबीन तू पागल झाला का बे? अबे लग्न वग्न नाही जुळलं का बे? ते मायापाशी आता जास्त काही कपडे आहे नाही नवीन, म्हणून ते मार्केटमध्ये चाल म्हणतो, तुला कपडे घ्यायचे आहेत, फालतूच्या गोष्टी काही करू नको, तुला चाललाच आहे का?
ठीक आहे जबरू, आता एवढा मोठा जिगरी दोस्त आहे तू मायावाला, तर मला तुझ्यासोबत ते यास लागन ना. मग का पैदल चालतं का ऑटो मध्ये चालतं? ऑटो नाही ना, पैदल नाही, ते सरपंच साहेबाची गाडी घेऊन जाऊ म्हटलं. नवीन घेतली आहे सरपंच साहेबांना आता पल्सर, तेच गाडी घेऊन जाऊ. अबे लेका जबऱ्या, सरपंच साहेबांना आताच पल्सर गाडी घेतली, ते तुले दिन का बे नवीन वाली? त्या तू त्याची टेन्शन काही घेऊ नको, तू माझ्यासोबत फक्त सरपंच साहेबाच्या घरी चाल, चल लवकर. सरपंच साहेब, अहो सरपंच साहेब आहे का हो? जेवण चालू आहे का?
का झालं बिले का जबऱ्या?
अहो सरपंच साहेब, मला थोडस काम होतं तुमच्यासोबत.
सांग ना तर मग लवकर, मला लवकर तिकडे वावरात जायचं आहे का?
सरपंच साहेब, आजच्या दिवस म्हणलं आपली गाडी पाहिजे होती पल्सर. हा काम आहे अर्जंट.
पल्सर? मग बिन आताच का 8 दिवस झाले मी पल्सर गाडी घेतली, न तुले पल्सर देऊ का बे? ते हाय म्हणलं घराच्या मागं देवाली राजदूत, ते घेऊन जा.
हो सरपंच साहेब, काय ते जुन्या काळातली राजदूत देता हो. हा हे पल्सर नेऊ द्या ना, आज अर्जंट काम आहे मले. पल्सर नाही नेली तर जमणार नाही, इज्जत डाऊन होऊन जाईल ना माणसाची.
जर डाऊन होऊन जाईन तू वाली, म्हणजे कुठं चालला बे गाडी घेऊन? काही पोरी वोरीचा लपडा आहे का?
हो सरपंच साहेब, पोरीचा लपडा नाही आहे, ते आता मार्केटमध्ये चाललो आहे का नाही, कपडे वपडे घ्यायचे होते, तर मार्केटमध्ये मी जर ते पुराणी गाडी घेऊन जाईन तुमची तर माझ्यावर इज्जत डाऊन होईन ना, म्हणून म्हणतो थोडीशी म्हणलं कसं आहे लग्नाचे दिवस आहे, पल्सर गाडी नेली तर कोणी पाहते इकडं तिकडं, तर कसं आहे पोरगं चांगला आहे पण गाडी आहे पोरापाशी, थोडंसं माझ्यावर लग्नही जोडून जाईन, म्हणून म्हणतो पल्सर नेतो म्हणलं गाडी तुमची.
ठीक आहे न, गाडीमध्ये पेट्रोल टाकतो का? हा 1 लिटर पेट्रोल आहे तिच्यात, आताच नवीन गाडी घेतली आहे न, पडली पडली पाहिजे नाही, घास घुस नाही झाला पाहिजे गाडी.
मी त्या गोष्टीची टेन्शन काही घेऊ नका, गाडी जर पडली घासघूस झाली हा त्याची जिम्मेदारी म्हणलं माईवाली, पुरी भरपाई किती म्हणलं गाडीची.
ठीक आहे जबरू, घेऊन जा ना, पेट्रोल टाकून देतो म्हणलं त्याच्यात 4-5 लिटर.
हो तुम्ही पेट्रोलची काही टेन्शन घेऊच नका, ते पेट्रोल का हो 5-6 लिटर टाकून देईन तुमच्या गाडीमध्ये, ते पेट्रोलपेक्षा तर माईवाला काम अर्जंट आहे.
ठीक आहे, घेऊन जा तू गाडी, मला काम आहे अर्जंट, तर मी चालतो म्हणलो.
जा तुम्ही सरपंच साहेब, तुमचे काम पहा तुम्ही, मी नेतो म्हणलं गाडी. झबऱ्या, कोणतं अर्जंट काम आहे मी तुझ्यावाला? माय मला सांगून दे बाबा, नाही तर मला फसवशील तिकडे नेऊन. ठीक आहे मारते, आता तू जिगरी दोस्त आहे मायावाला म्हणून तुला सांगू राहिलाय, पण कोणाला सांगू नको. झबरू, आजपर्यंत तुझीवाली गोष्ट कोणाला सांगितली का मी ना, लिखित केली का नाही? हा हे गोष्ट सांग तू, मी कोणाला सांगणार नाही. बेले का मारत्या, हे पल्सर घेऊन चाललाय म्हणलं मी मायावाल्या लवरले भेटाले, हा याच्यासाठी एक सोबती पाहिजे मायासोबत म्हणून तुला घेतलं. कसं आहे मी तिकडे भेटीन का नाही, आम्ही बोलचाल करीन, तिकडे एक सोबती पाहिजे ना पाहासाठी, इकडे तिकडे कोणी आलं का म्हणून, म्हणून तुला घेऊन चाललो.
अबे लेका झबऱ्या, कवा टाका भिडला बे तुझ्यावाला? आजपर्यंत म्हणलं तू लग्नाच्या पोरी पाहिले जाय ना, आता तुया टाका कसा का भिडवला तू ना? हा कशी का लवर बनली म्हणलं टायमावर? अबे मारत्या, 6 महिन्यापासून चालू आहे म्हणलं हे, पण ते काही कन्फर्म होतं नाही, 100% गॅरंटी होती नाही म्हणलं त्या गोष्टीची, म्हणून इथं लग्नासाठी पोरी पाहायला जाव. पण काय करतं म्हणलं आता जमलं म्हणलं, टाका चांगला भिडला. तू इले काय एखादी लवर पाहून घे. वा रे वा जबरू, इकडं लवर पोहणी घेतली, टाकाई भिडून टाकला, आम्हाला माहीतच नाही. माय मी राहिलो म्हणलं कुवारा, तू यालाही जमून गेलं, तिकडे झुमऱ्याचाही जमून गेला, मी असाच राहू का आता? अरे त्या ते नंतर पाहू म्हणलं तू याली गोष्ट, टाइम उरालाय मले. हा तिकडे म्हणलं मायवाली लवर वाट पाहू राहिली असन, लवकर चाल, सटकन पेट्रोल टाकू म्हणलं या गाडीमध्ये न पटकन पळून जाऊ. चाल आता तू जिगरी दोस्त मायावाला तर मदत तर करावंच लागेल ना तुझीवाली. चल लवकर, लग्न झाल्या पाहिजे ना तुझीवालं. चल चल. बोल म्हटलं सविते.
किती दूर आहे म्हटलं, येत नाही आहे का? हा मी कॉलेजच्या बाहेर येऊन उभी आहे अर्ध्या घंट्यापासून. लोक इकडे तिकडे जात जाते, पाहत जाते माझ्याकडे. लवकर येता का तुम्ही? नाही चालली मी घरी.
हा सविते, 10 मिनिटात टचच झालो म्हणलं तुझ्यापाशी ना, कॉलेजच्या बाहेरच आली आहे ना तू, बस तिथंच उभी राह, आलोच 10 मिनिटात.
लवकर या, नाही आले तुम्ही 10 मिनिटात मी चालली जाईन म्हणलं घरी, समजले का?
हो सविते, बातच म्हणलं 10 मिनिटात पोहोचलोच आता, आलोच तुझ्या समोर.
का या.
ठेव म्हणलं फोन, आता गाडीवरच आहे, फोन चालूच आहे म्हणलं गाडीवर, नाही होईन म्हणलं मायावाला ऍक्सिडेंट. ठेवून दे म्हणलं फोन. झबऱ्या, लाता खाची पायी आल्या नाही पाहिजे म्हणलं मायावर, नाही तर तू तुझ्या गर्लफ्रेंड सोबत लेका बसशील झाडाखाली, नाही मी इकडे लाता खाईन लेका लोकांच्या हातच्या, जमणार नाही ते. बे मारत्या, कोण देणार आहे आपल्याला लाता? का तिचे माय बाप भाऊ येणार आहे तिथं? माईवाली तर म्हणलं इथं दांदूर राहिली आहे, तुझ्यासोबत येऊ राहिला आहे तर. लेका मारत्या, तू मला इथं टेन्शन देऊ राहिलाय, ते माईवाली लवर म्हणलं मला तिकडून टेन्शन देऊ राहिली आहे, ते कॉलेजच्या बाहेर येऊन म्हणलं उभी आहे म्हणते, लोक इकडे तिकडे जाते का ना पाहते म्हणते तिच्याकडे. 10 मिनिटात जर पोहोचलो नाही तर ते जाते म्हणलं घरी, म्हणून आता फास्ट नाही म्हणलं गाडी. फास्ट नेशीन तर अशी कोणती फास्ट नेशीन बे, कुदवत नाही तर का गाडी? हा बरोबर नाही तुला का, नाही तर करशील ऍक्सिडेंट. ऍक्सिडेंट हो का काही हो, 10 मिनिटात मला पोहोचायचं आहे म्हणलं माया लवर पाशी, नाही ते उठून पाहिजे घरी. चालू दे मग लवकर, चालू दे.
अहो किती वेळ लावला तुम्ही ना? हा अर्धा पाऊण तास झाला मी इथं उभी आहे झाडाखाली. लोक इकडे तिकडे जात जाते, माझ्याकडे पाहत जाते. हा मला लाज येऊन गेली सारी. मी आता जर तुम्ही आल्या नसते मी घरी चालली गेली असती.
हो सविता, गाडीमध्ये पेट्रोल टाकलं, हायवे होय तर आता थोडीशी आरामाने गाडी आणायला लागते ना, नाही तर एक ट्रकवाला इकडून येते, एक टेम्पोवाला तिकडून येते, बरोबर पाहा लागते ना. एखादी मला काही कमी जास्त झाले असतं तर तुले खुशी झाली असती का? हो बे झबऱ्या, वहिनी तर पाहिले ते एक नंबर स्मार्ट आहे. हो वहिनी, हा तुम्ही एवढ्या स्मार्ट आहे, ह्या लेकाले कसं का पसंत केलं म्हणलं माझ्या मित्राले?
तू काही लाजू नको. ह्या मायावाला जिगरी दोस्त होय मारती. हा याच्यासारखा जिगरी दोस्त मायावाला गावात कोणताच नाही आहे. हा तू येले काही लाजू नको, तू बिंदास बोलू शकते येले. वहिनी तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. हा कोणत्याही कामात म्हणलं मी मदत करत जाईन तुमची. हा मायावाला मित्र आहे, जिगरी दोस्त आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, बिंदास बोला म्हणलं माझ्यासोबत.
ते भाऊजी मी नाही पटवलं यायले, येईनच मला पटवलं. कसं काय पटवलं तर माहित नाही, याच्या फांद्यात कशी फसली तर.
हो ना वहिनी, मला तोच विचार येऊ राहिलाय मनात. या लेकाच्या डोक्याला म्हणलं केस नाही आहे ना, तुम्ही एवढ्या स्मार्ट पाहिले आहे, तुम्ही याच्या झाशात म्हणलं फसल्यास कशा? लेका मारते मी एवढा चांगला जिगरी दोस्त तुझ्यावाला, तू मायावाली इज्जत डाऊन करू राहिला का बे? हा पागल आहे का बे तू? बे लेका जबऱ्या, तू जिगरी दोस्त कोण नाही राहत, पण मी माया वहिनी सोबत खोटं बोलत नाही, समजला का तू? मारत्या ते आता नंतर बोलू, काय बोलायचं आहे तर. आता इथं टाइमपास करून काही फायदा नाही. नाही हिचे म्हणलं माय बाप किंवा हिचा भाऊ जर आला तर लाता खाल्ल्याशिवाय काय राहणार नाही. चालो सविता, बस बरं गाडीवर बस ना, चाल लवकर.
हो म्हटलं. हा माया भावाले माहित झालाय थोडं थोडं. हा आता आपण जर इथून जर गेलो आणि माया भाऊ जर आला कॉलेजमध्ये आणि त्याने जर विचारपूस केली तर मग आपतच आहे.
हो सविता, तू त्याची काही टेन्शन घेऊ नको. हा काही येत नाही म्हणलं तुझ्या भाऊ इथं कॉलेजमध्ये, काय येते म्हणलं तो इथं, ते वावरातले कामं पाहिजे तो. चाल लवकर बस, चाल बरं लवकर त्या एखाद्या झाडाखाली बसू. हा अर्धा घंटा म्हणलं बोलचाल करू, मग तुझ्या घरी म्हणलं तुला सोडून देतो म्हणलं. चाल लवकर. वहिनी बसा बरं लवकर गाडीवर.
अ बापा, मी कुठं बसू आता, मधात बसू का मागं बसू?
तू काय टेन्शन घेतो हो? मारत्या तू गाडी चालव बरं. हा मी मधात बसतो नाही हे म्हणलं मागं बसन. हा तू गाडी चालव आता. ठीक आहे जबरो, हा तुम्ही मागं बसा, मी गाडी चालवतो, बसा लवकर चला. मारत्या आम्ही म्हणलं त्या आंब्याच्या झाडाखाली बसतो आरामशीर. हा तिथं गोष्टी माता करतो म्हणलं अर्धा घंटा, तेव्हा पण इथं म्हणलं तू बरोबर पाहतो कोणी येते का तर, न कोणी येताना दिसलं तर आम्हाला आवाज देतो. हो जबरू, वहिनीनं तू म्हटलं मस्त त्या आंब्याच्या झाडाखाली जाऊन गोष्टी कर. हा मी पाहतो म्हणलं, देखरेख करतो इथं. हा कोणी येताना दिसलं हा का मी डायरेक्ट म्हणलं तुला आवाजच देतो. चाल हो सविता, मस्त त्या आंब्याच्या झाडाखाली जाऊ न गोष्टी माता करू मस्त अर्धा घंटा. काय आहे तर प्रेमाच्या गोष्टी करू, असं तशा गोष्टी करू, मग निघून जाऊ घरी.
हो, पण इकडे कोणी येणार तर नाही ना? कॉलेजचा रस्ता हो या, इकडून माया दादा गी आला की नाही तर आपतच आहे मग.
हो सविता, इकडं काय येते म्हणलं तुया दादा ना तुया बाप गी काय येते बा इकडं. ते म्हणलं ते वावरातलेच तर काम म्हणलं सरत नाही. चाल ना इकडं, काय टेन्शन घेतं, घरच्याला सोडून दे तिकडं. आता आपण कायसाठी आलो इथं, गोष्टी करायसाठी आलो आहे ना, तर अर्धा घंटा म्हणलं तू काही टेन्शन घेऊ नको, चाल लवकर. झबरो ते म्हणलं डिक्कीतली पाण्याची बॉटल घेऊन जातो, नाही तर इकडं पाण्याची बॉटल ठेवशील तिकडे तुम्हाला ताण लागन, अजून यान का तिकडं पाणी बॉटल घ्यायसाठी, ते पाण्याची बॉटल आहे ते घेऊन जातो. हो म्हणलं मारती पाण्याची बॉटल घेऊन जातो तिकडं न, बरोबर पाहिजे रे बा, लाता खाची पाळी आल्या नाही पाहिजे, कोणी बरोबर येईन तर सांगतो आम्हाला. पहिले काय जबऱ्या, तू काही टेन्शन घेऊ नको त्याचे, मी हाय नाही इथं, मी पाहतो म्हणलं कोण येते ना कोण नाही तर. तू वहिनी बैले घेऊन म्हणलं त्या आपल्या आंब्याच्या झाडाखाली मस्त सावलीत बस ना गोष्टी माता कर ना, वहिनीची काळजी घेजो. ठीक आहे, पाणी लागलं तर पाणी पाजो. मारत्या तू काही टेन्शन घेऊ नको, फक्त तू इकडली टेन्शन घेजो. ठीक आहे, टाइमपास काही करू नको आता, जा लवकर. चाल हो सविता.
अहो का झालं हो सविते, बोल ना काही. हा 10 मिनिट झाले, तू काहीच बोलून नाही राहिली आहे, काहून काही टेन्शन मध्ये आहे का?
अहो काय बोलू बापा, मला टेन्शन येऊन गेली आहे. हा तुमच्यासोबत मी एकटी येऊन गेले इकडे घुमाले, पण मला मायावाल्या घरच्याचीच टेन्शन आहे. एखादी मायावाला दादा बादा येऊन गेला इकडं तर चांगलीच बसते म्हणलं, बसते मायावर.
अहो सविते तू कायले टेन्शन घेऊ राहिली आहे, मी आहे ना एवढा मोठा झबरू तुझ्यासोबत. हा तू टेन्शन घेऊ नको ना, तुले माहित आहे ना प्यार किया तो डरना क्या, मग कायले भेवाचं म्हटलं आपण.
अहो प्यार किया तो डरना क्या, ह्या साऱ्या गोष्टी म्हणलं पिक्चर मध्ये राहते, टीव्ही मध्ये, ह्या मला रिअल जिंदगी मध्ये राहत नाही.
हो सविते एवढ्या दिवसाच्या बाद तुले इकडं म्हणलं फिरायला आणलाय, मस्त या झाडाखाली बसलोय आहे, तू अजून म्हणलं मायावाला मूड खराब केला बा.
अहो मी मूड नाही खराब केला, मला थोडीशी म्हणलं चिंता आहे, मला भेव लागू राहिला आहे माझ्या घरच्या इथं, का इकडे म्हणलं कोणी साईडनं वाईटनं येऊन नाही गेला पाहिजे.
तेव्हा येईन तेव्हा येईन, मी आहे ना तुझ्यासोबत, तू फक्त माझ्यासोबत यायला तयार आहे का फक्त एवढं सांग. तू तुझ्या घरच्याला भेवतं का? हा घरच्याला भेवत असल तर माझ्या संग म्हणलं रिश्ता तोडून टाक.
अहो मी तुमच्यासोबत रिश्ता नाही तोडू शकत, हा ना घरवाल्यासोबत बी रिश्ता नाही तोडू शकत, तुम्ही मला तेवढेच आहे ना घरचे तेवढेच आहे, मग काय करावं आता मी?
आता तू काहीच नको करू, आता इथून उठ न चाल म्हणलं, आता तुझ्या घरी तू जा, मी माझ्या घरी जातो, डबल मला भेटतो नको.
असे काय बोलू राहिले हो तुम्ही, उलटी नका बोलू ना. आता चाललो आहे आपण तर जाऊ म्हणलं अर्ध्या घंट्यात.
हो तर तू आता टेन्शन मध्ये आहे, मायाला मूड खराब करून टाकला, मस्त खुशीनं आलो होतो. हा तुझ्यासाठी म्हणलं त्या एका मित्राला आणलं माझ्यासोबत का बा देखरेखसाठी कोणी येईन तर सांगजो, तू इथं मायावाला मूड खराब करू राहिली आहे.
ठीक आहे नाही करत, पण मला वाटत असेल ना असं, हा का साईडने म्हणलं कोणी एखाद्या माणसानं जर पाहिलं आपल्याला तर माया घरी जर गेला म्हणलं सांगत का तुमचीवाली पोरगी तर बा त्या एका आंब्या झाडाखाली एका पोरा संग बसली होती, तर मायावाला दादा तुम्हाला माहित नाही कसं आहे, तर कंटेल माणूस आहे. हा तो याचा इथं ना दोघाले झोडपा जावं आपल्याला.
हो सविते तुझ्या दादासारखे म्हणलं मायापाशी हजार येते दिवसभरात, न झबरुले हात लावणं काही कोणत्या साध्या काही माणसाचं काम नाही आहे ते, झबरुले हात नाही लावू शकत कोणी.
हो का, तुम्हाला हात नाही लावू शकत का? बापा वरिष्ठच झाले वाटते तुम्ही.
सविते तू न मायावाला दणका पाहिलास कुठं अजून? हा आता पण त्या गोष्टी जाऊ दे, आपण म्हणलं घुमायला आलो आहे इकडं, बिनफालतू मूड काही खराब करू नको अजून तू. माय बिन कोणाचा फोन होय रे बाबा, कार्यक्रमात टांग अडकू राहिलाय.
अहो उचलून घ्या ना हो फोन, तर फोन वाजू राहिलाय ना, उचला ना.
हॅलो.
अबे कुठं आहे बे झबऱ्या?
शांताराम काका होय का? बाहेर आहे म्हटलं, कामात आहे म्हणलं मी आता. आता म्हणलं सध्या मला अर्ध्या घंटा फोन नको करू.
कोणत्या अर्जंट कामात आहे बे?
शांताराम काका आहे ते अर्जंट काम, ते नंतर सांगत बसीन तुले. फोन ठेव म्हटलं आता, तू घरी येतो न तुले मग भेटतो म्हणलं मी, फोन ठेव.
ठीक आहे, लवकर घरी ये ना, मला भेटतो बे, अर्जंट काम आहे तुझ्यासोबत.
हो शांताराम काका ठेव आता फोन.
कोण होय व?
ओ माया गावचा शांताराम काका होय, एक नंबर जवळचा माणूस आहे मायावाल्या. हा कोणतंही काम पडलं मले तर काम भागवते. हा केव्हा किती रुपयाची गरज पडली तरी भागवते म्हणलं. हा म्हणून चांगलं चांगलं बोलावं लागते या शांताराम काकासोबत मले.
हो का, शांताराम काका हो का तुमचे?
सविते मी काय म्हणतो, आपलं जेव्हा लग्न होई तेव्हा शांताराम काकाने म्हणत देले. हा तुझेवाले काका सासरे विनते, ठीक आहे ना? काय म्हणशील? काका सासरे.
हो काका सासरे, मला माहित आहे ना. ते का शांताराम काका म्हणीन का मी? हो काका सासरेच म्हणीन.
ते म्हणलं सविते त्या गोष्टी आता आता आपण म्हणलं घुमासाठी त्या गोष्टी गोष्टी करासाठी आलो आहे इथं. आता आपल्या रोमॅन्टिक गोष्टी म्हणलं चालू करू आपण. आता इकडे तिकडल्या गोष्टी काही करायच्या नाही.
ठीक आहे ना, करा रोमॅन्टिक गोष्टी.
अहो सविते, समोर म्हणलं मित्र पोहू राहिले आपल्याले, तेले सांगा लागन आता आमचा कार्यक्रम चालू होते बा रोमॅन्टिक गोष्टीचा, तर आता तुम्ही आपापल्या घरी चालले जा, उद्याच्या व्हिडिओ मध्ये भेट जा आता, असं सांगा लागन ना तेले.
ठीक आहे ना, सांगून द्या तुमच्या मित्राले, आता आमच्या रोमॅन्टिक गोष्टी बाबा चालू होणार आहे, तर तुम्ही चालले जा आपापल्या घरी, सांगून द्या.
मित्रांनो तुम्हाला माहित आहे 4-5 वर्षापासून मी लग्नासाठी पोरगी पोर आलो होतो, पण एकही मायबाप म्हणलं पोरगी द्यायला तयार नाही होता. कशी म्हणलं आता हे सविती भेटले मले, हा इले पडून टाकले मी ना. तर आता मी काय म्हणतो, तुम्ही जा म्हणलं आपापल्या घरी, आता आमच्या रोमॅन्टिक गोष्टी चालू होते, आता पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटा म्हणलं, ठीक आहे? तेव्हा म्हणतो नमस्कार.